Sonali Kulkarni, Santosh Juvekar, Hemant Dhome यांचा date भेट हा मराठी चित्रपट चौदा जुलैला प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. पहिली डेट प्रत्येकाच्या आयुष्यात असते, तुमच्याही आयुष्यात असेलच, पण या चित्रपटातून नक्की आपल्याला काय पाहायला मिळणार आहे, आज या कलाकारांशी आपण गप्पा मारणार आहोत. Zee चोवीस तासमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. डेट भेट हा चित्रपट येतोय चौदा जुलैला. फार वेगळा विषय आहे आणि संतोष जुवेकर, हेमंत ढोमे आणि sonali Kulkarni अशी आम्हाला केमिस्ट्री बघायला मिळणार आहे. सो मला तुम्हाला विचारायचं आहे की कसा, कोणती कल्पना सुचली आणि कसा हा साकार झाला चित्रपट, काय नक्की या चित्रपटातून प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे?
अ, ही एक छान सरळ साधी सोपी फिल्म आहे, एक रोमॅन्टिक फिल्म आहे. आपल्या आजूबाजूला बऱ्याच गोष्टी घडत असतात, पण आपण कधी बारकाईने त्याकडे लक्ष देत नाही. तर मला असं वाटतं की ही जी तीन पात्रं ह्या सिनेमामध्ये दिसत आहेत, ही तुम्हाला डेफिनेटली आपल्या आजूबाजूला वावरताना दिसतील जर आपण शांतपणे विचार केला तर. अ, खूप छान सुखावणारा, हसवणारा हा सिनेमा आहे. अ, आत्ताचं जे काही वातावरण आपल्या आयुष्यात चाललं आहे, सगळीकडे ढवळाढवळ चालू आहे, तर मला असं वाटतं की त्या सगळ्या वातावरणात एक जरा छान रिलॅक्स आणि अ, अ, मनाला आनंद देणारा, सुखावणारा, हसवणारा हा सिनेमा आहे. आणि अ, अर्थात सोनाली, हेमंत आणि संतोष या तिघांनी या सिनेमामध्ये काम केले. अतिशय उत्तम भूमिका त्यांनी केलेल्या आहेत. आम्ही ती चौघंही खरं तर एक मला असं वाटतं पहिल्यांदा एकत्र काम करतोय. म्हणजे आम्ही खूप वर्ष मित्र होतो एकमेकांचे, पण एकत्र काम असं कधी केलेलं नव्हतं. त्यामुळे खूप अ, जसं ट्रेलरमध्ये किंवा ह्याच्यामध्ये तुम्हाला यांची केमिस्ट्री दिसते ती थ्रू आउट या सिनेमामध्ये दिसायला अ, दिसेल. आणि खूप छान केमिस्ट्री आहे ती आणि तिघांनी फार छान कामं केलेली आहेत. सोनाली, काय म्हणशील?
आ, मी अ, ते जे म्हणाले ते पुढे नेईन की आम्ही पहिल्यांदा एकत्र काम करतोय. सो अ, लोकेश सरांच्या दिग्दर्शनाखाली काम करायचं होतं, इच्छा होती आणि अ, जेव्हा त्यांनी ही भूमिका आणि हा चित्रपट मला ऐकवला, मला असं देजावूसारखं झालं की एक मिनिट, हे मी आहे. आणि खूप कमी असं होतं की आपण एखादी गोष्ट ऐकतो आणि एखादं अ, एखादी व्यक्तिरेखा ऐकतो आणि आपल्याला असं वाटतं की अरे हे आपणच तर आहोत आणि यांना कसं कळलं हे आप आपल्याबद्दल इतकं सगळं. असं मला अ, अनया पंडित ही भूमिका ऐकल्यानंतर झालं आणि I was like मला ही फिल्म करायचीच आहे आणि मला नाही वाटत अ, माझ्यापेक्षा कोणी जास्त ही भूमिका असू शकते. अ, त्यामुळे लगेचच मी होकार दिला आणि अर्थातच हेमंत बरोबर मी याच्या आधी काम केलं होतं. अ, लेखक म्हणून, दिग्दर्शक म्हणून आणि को स्टार म्हणून अ, त्याला मी पाहिलेलं आहे. तो लेखक, मी नाही. <laughs> त्यामुळे आता पुन्हा एकदा आम्ही फक्त को स्टार्स म्हणून काम करतो एकत्र. अ, त्यामुळे एक केमिस्ट्री आमची एनिवे ऑफ स्क्रीन आहे. आम्ही एकमेकांना खूप चांगलं ओळखतो आणि मला असं वाटतं की त्यामुळे अ, ती ईज किंवा ते कम्फर्ट लेवल आहे आणि सतत एकमेकांची टेर खेचत असतो.
एकमेकांची नाही, तू माझी.
म्हणून तू पडद्यावर माझी घेतली आहेस.
सो अशी गंमत आहे आमच्या टॉम अँड जेरीसारखं रिलेशनशिप आहे ऑन स्क्रीन आणि मला असं वाटतं ते लोकांना फार अ, मजेशीर वाटे बघा वाटेल बघायला.
हम्म.
ॲट the same time मी संतोष बरोबर पहिल्यांदाच काम करते, सो एकदमच अनोळखी अ, व्यक्ती आहे किंवा आम्ही फार इंटरॅक्ट नाही केलं आहे. काम जरी एकमेकांचं पाहिलं असलं तरी असं खूप गप्पा नाही मारल्या. सो I don't know तो कसा रिॲक्ट करतो, I don't know त्याचा टायमिंग काय आहे किंवा कुठल्या गोष्टीला तो काय रिॲक्ट करेल. त्यामुळे तो जो एक अनसेड न्यूनेस आहे ना, नॉवेल्टी जी आहे, ती मला असं वाटतं अ, या सिनेमाच्या माध्यमातनं या वेगवेगळ्या कॅरेक्टर्सच्या मार्फत आम्हाला एक्सप्लोअर करता आली. मजा आली काम करताना खूप आणि अर्थातच लोकेश सरांच्या दिग्दर्शनाखाली मजा आली असं मी नाही म्हणणार, कारण त्याच्यापेक्षा जास्त खूप दडपण होतं, दडपण होतं. मजा यार नाही, मजा नाही आली कारण की टास्क मास्टर आहेत ते.
दडपण आणि मजा दोन्ही होतं असं.
अं, म्हणजे त्यांना एखादी रिॲक्शन जी हवी आहे ती येईपर्यंत ते आपल्याला कामाला लावतात.
हम्म.
पण अ, मजा दुसऱ्या अर्थी आली, ॲज अन ॲक्टर आपल्याला चॅलेंज करता आलं. जरी ही भूमिका मी म्हटलं की खूप माझ्यासारखी आहे, तरीही दिग्दर्शकाला आपल्याकडनं जे अपेक्षित आहे, अ, खूप सटल, खूप कमी, खूप अम, कमी शब्दांमध्ये, खूप कमी एक्सप्रेस करूनही आपल्याला ते एक्सप्रेस करायचं आहे, अशी जी काही एक तारांबळ होती ती खूप मजेशीर होती आणि ते त्यांनी इतकं मस्त मला असं वाटतं एक्सप्लोअर करून घेतलं अ, प्रत्येक कलाकाराकडनं. सो या तिघांबरोबर काम करताना प्रचंड मजा आली.
नक्कीच. संतोष सर, तुमचा रोल काहीतरी असा वेगळा, गंभीर, शांत असा ट्रेलरमध्ये दिसतोय. तुम्ही डॅशिंग आहात, तुम्ही मस्त मजा.
नाही, गं गंभीर नाही आहे रोल हा, अ, गंभीर कॅरेक्टर नाही आहे.
हां,
अ, खूप ठहराव आहे या भूमिकेला, या कॅरेक्टरला आणि सॉर्टेड आहे त्याचं लाईफ, फोकस्ड आहे, त्याला काय करायचं आहे आणि अ, स्वप्न त्याची त्याला माहिती आहेत आणि ती कशी पूर्ण करायची हेही त्यांनी ठरवलेलं आहे.
ठेराव. हम्म. बरोबर. हम्म.
पण अ, जसं आता लोकेशने सांगितलं की अ, ही एक छान गोड अशी एक लव्ह स्टोरी आहे, पण या लव्ह स्टोरीत या तिघांच्या आयुष्यात येणारे जे पेच आहेत ते फार वेगळे आहेत आणि ते त्याच्याशी कसं टॅकल करतात, कसं सर्व्हाइव्ह करतात आणि नेमकं काय घडतं त्या तिघांच्या आयुष्यात तेही सांगणारी कथा आहे.
हम्म.
आणि अ, पहिल्यांदाच अ, एक रोमॅन्टिक असं भूमिका करतोय, कारण आतापर्यंत ज्या भूमिका केल्या त्या एकदम रफटॉप आणि अ, जरी त्यातही कुठेतरी रोमॅन्स केला असेल तर तोही असा रावडी <laughs> रोमॅन्सच होता जसं मोरियामध्ये होतं.
येस.
पण अ, असं एक छानसं असं एक रोमॅन्टिक इमेज मला अ, करण्याचा प्रयत्न करण्याची संधी मला लोकेशने दिली, आमच्या निर्मात्याने दिली.
हम्म, हम्म, हम्म.
सो पुन्हा एक नवीन इमेज तयार करू शकलो आहे किंवा प्रयत्न केला असं मला वाटतंय. बाकी बाप्पा मोरया.
अ, हेमंत सर, तुमची भूमिका असं वाटते की मी असे बबली बॉय आणि एकदम क्यूट बॉय असे दिसतंय ट्रेलरमध्ये.
Chocolate boy.
जसं आहे तसंच म्हणजे ग.
चॉकलेट. सो नक्की
ह्याच्यावर मी हो म्हणायचं.
<laughs>
हे चॉकलेटचा अर्ध रॅपर काढलेलंच आहे आता सिनेमात.
<laughs>
अर्ध काढलेलं आहे.
अर्ध नाही पण काढलेलं.
पण तो जो क्युटनेस आहे तो आम्हाला खूप बघायला आवडतोय.
कसं आणलं?
म्हणजे काय नक्की भूमिका आहे, काहीतरी वेगळं दिसतंय. सो सांगा आज जरा भूमिकेबद्दल.
अ, खरं तर ना खूप साधी सिंपल भूमिका आहे. खरं तर चित्रपटच खूप साधा आणि सिंपल आहे आणि मला असं वाटतं की ते सगळ्यात जास्त डिफिकल्ट आहे.
हम्म. राईट.
साधं काम करता येणं किंवा साधा चित्रपट बनवणं हे सगळ्यात जास्त डिफिकल्ट आहे. याच्यामध्ये अशा गोष्टी नाहीत की एकदम कोणीतरी गुंड येतात, किडनॅपिंग होतं, मग काहीतरी कोणीतरी दरीत पडतं किंवा मारामारीच आहे, बॉम्बच
कोणी विलन नाही, कोणी हिरो नाही.
हम्म.
फुटतो, काही काही नाही आहे याच्यात. साधं साध्या माणसांची, साध्या जगण्याची, पण तरीही आपल्या इमोशनल कॉम्प्लिकेशन्स असणाऱ्या माणसांची ही गोष्ट आहे.
हम्म.
आणि अ, माझ्या पात्राच्या बाबतीत म्हणू तर तो त्याला इतर काही माणसं ना आपल्या आपल्यामध्ये रमलेली असतात. आपलं काम, आपलं आयुष्य, बाकी आजूबाजूला काय आहे किंवा जगणं ज्याला म्हणतो आपण की म्हणजे फिरलं पाहिजे, इतर लोकांना वेळ दिला पाहिजे, मित्रांसाठी वेळ दिला पाहिजे, हे काहीच त्या मुलाच्या आयुष्यात नाही आहे.
राईट. हम्म.
पण तरी त्याला असं वाटतं की असंच असतं ना आयुष्य. म्हणजे वर्क फ्रॉम होम करतोय तो, सो चोवीस तास त्याच्या बॉसचे फोन येत असतात, तो सतत कॉन्फरन्स किंवा व्हिडिओ कॉलसाठी तयार आहे. त्यामुळे तो शर्टवरती टाय घालून आणि मग खाली घरातल्या बॉक्सर्समध्ये आहे.
खाली शॉर्ट्स. <laughs>
सो तो कायम रेडी आहे, कधीही फोन आला तर कामाला तो बसणार, टेबलवर बसणार. कारण अर्थात आपण सगळ्यांनीच पाहिलंय, आत्ता इथे तसं नाही आहे. वर्क फ्रॉम होमला टेबलाच्या खाली लोकांनी काय घातलंय हे आपण
हे सगळ्यांनी केले.
हा, सगळ्यांनी केलंय.
कधी कधी वरती एक छानसा शर्ट, कुठे ते रोज कपडे काढणार आणि हे करणार, त्यामुळे छानसा एक शर्ट घालायचा आणि कामाला बसायचं, हे केलेलं आहे.
<laughs> हम्म.
पण लोकेशनी जेव्हा मला हा रोल सांगितला तेव्हा अर्थातच लोकेशचा सिनेमा असल्यामुळे नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता, कारण आमचं खूप कौटुंबिक नातं आहे. त्यामुळे असं नाही आहे की मी आता स्क्रिप्ट काय रे, रोल काय असं विचारीन. त्यांनी मला जेव्हा फोन केला की असा असा सिनेमा करतोय, त्याच्यात असा असा रोल आहे, चला, असं पहिलं वाक्य होतं. मग त्यांनी सगळं ऐकवलं आणि ऐकल्यानंतर तर मग अजूनच प्रेमात पडायला झालं की अरे किती गोड पात्र आहे, किती गोड स्टोरी आहे आणि आजच्या काळाशी सुसंगत आहे.
हम्म.
आजच्या काळातल्या तरुणांना खरंच असं वाटेल की ही ही आपली स्टोरी आहे किंवा अशी पात्र माझ्या आजूबाजूला आहेत, हे खूप रिलेटेबल वाटलं. माझ्याही आयुष्यात असं झालेलं आहे जे हिच्या आयुष्यात होतंय किंवा माझ्या किंवा संतोषच्या, की नेमकं कळत नाही खरं प्रेम काय. अनेकदा प्रत्येकाच्या आयुष्यात ही वेळ, बरं लग्न झाल्यानंतरही ही वेळ अनेकांच्या आयुष्यात येते की खरोखर हे खरं आहे का हे खोटं आहे का काय.
हम्म.
सो हे मला वाटतं मरेपर्यंत हा आपला लढा चालू असतो की काय हवंय.
की आपल्याला नेमकं काय हवंय?
सो त्यामुळे हे याविषयी बोलणाराच हा सिनेमा आहे आणि म्हणून तो जास्त आम्हा सगळ्यांच्या जवळचा आहे,
काय हवंय. बरोबर. पण हा ट्रेलर इतका असा म्युझिकल, खूप सायलेंट, छान असा खूप स्वीट वाटतोय.
सुदिंग आहे.
सो एकंदरीत इतका चांगला गोड सिनेमा, गोड माणसं, कसा होता सेट्सवरचा अनुभव? लंडनमध्ये शूट आहे, सो काय काय किस्से सांगा ना जरा, काहीतरी मस्तपैकी असे.
मस्त.
काय लक्षात राहिलेले आहेत?
हो, खूप सारे किस्से आहेत. अ, एकतर लोकेश स्वतः अ, खूप मस्तीखोर दिग्दर्शक आहे. म्हणजे तो जेव्हा सीन चालू असतं, ॲक्शन आणि कटच्या मध्ये तो गंभीर असतो, पण त्याच्यानंतर तो अ, परत मस्ती करत असतो, अ, लोकांना छळत असतो. त्यांनी लोकांना काय काय विचित्र नावं दिलेली असतात, जी त्याची त्याची कोड लँग्वेज आहे, ती फक्त त्याला, त्याच्या डिरेक्शन टीमलाच कळत असतात. की आठवा गणपती बोलवा, मग कोण आठवा गणपती, म्हणजे बरं मला थोडं थोडं नंतर कळायला लागलं होतं की अच्छा साऊंड रेकॉर्डिस्ट म्हणजे हे आहे, <laughs> आर्ट डिरेक्टर म्हणजे हे आहे, डीओपीला हे नाव आहे.
हम्म. हम्म. लोकेश सर हसतात म्हणजे अग्री करतात वाटतं.
हो, शंभर टक्के ते हसतायत म्हणजे अग्री करतायत ते. त्यांनी प्रत्येकाला नाव दिलं होतं. सुदैवानी मला, सोनालीला, संतोषला काही नाव नव्हतं. म्हणजे तो तिसरा मानाचा गणपती हा किंवा आलं नाही, माहित नाही.
किंवा आपल्यापर्यंत आलं नाही ना, हे आपल्यापर्यंत आलं नाहीये, असं कसं येईल आमच्यापर्यंत कसं येईल?
कारण आम्ही सतत कट झाल्यानंतर पण त्याच्या बाजूलाच असायचो, त्यामुळे त्या तो ठेवू शकला नाही आम्हाला नाव.
हा, पण
आणि लोक ठेवणार नाही तितकं चांगलं काम आमच्याकडनं करून घेतलं.
हम्म.
त्यामुळे ही मस्ती त्याची त्याची चालू असायची. सोनाली अर्थात स्वतः प्रचंड धडपडी आहे. म्हणजे माझ्याकडे अजूनही मोबाईलमध्ये तिचा व्हिडिओ आहे, तिच्या पायाला तिने लागून घेतलं होतं आणि ती दोन दिवस सेटवर लंगडत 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 यायची. अ, संतोष
म्हणजे हा सेटवरचा किस्सा आहे या चित्रपटाचा.
हो, मी पड घसरले,
हो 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 प- पडली होती, म्हणजे खरोखर खरोखर पडली.
हो.
फ्रेम मधनं गायब झाले होते मी
हो. आमचा एक प्रसंग होता ज्याच्यामध्ये अ, सोनाली एक असं काहीतरी पिते की ज्यामुळे तिला त्रास होतो आणि तिला उलटी आल्यासारखं होतं.
हम्म. हम्म.
तर आम्ही पायऱ्यांवर उभे होतो आणि मी अशी तिची पर्स धरून आहे आणि अ, काय होतंय तुला, आ, आ, काय होतंय, आणि त्याच्यावरती मी असं पाहिलं, मी पर्समध्ये काहीतरी करायला गेलो तर ही व्यक्ती अशी गडगड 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 पायऱ्यांवरनं थेट खाली होती, थेट खाली, थेट खाली.
पायऱ्यावरून घसरली खाली.
आणि
आणि भर थंडीत मला लागलं होतं.
हो.
तिथे म्हणजे मायनस मध्ये टेम्परेचर होतं आणि थंडीत जे लागतं आपल्याला ते अनेक दिवस लक्षात राहत.
हम्म.
सो त्यामुळे ती पुढचे काही दिवस लंगडत होती आणि अ, हे चालूच होतं. संतोष अ, मध्ये मध्ये सिनेमाचंही शूट करत होता, कारण त्याचं जे अ, लंडनवरचं प्रेम आहे किंवा फिरायला जाण्याची जी त्याची आवड आहे, त्या सगळ्यामध्ये तो मध्ये मध्ये लोकेश त्याला म्हणायचं की अरे सध्या सीन लागला, सीन लागला, मग तो यायचा, सीन करायचा. अ, अनेक गमती ह्या शूटच्या दरम्यान झाल्या. पण मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही वाटते की आम्ही एकत्र जेव्हा सगळ्यांनी मिळून हा सिनेमा बघितला तेव्हा हे फिलिंग आलं की हे आत्ताचं आहे, हे आत्तासारखंच फ्रेश आहे आणि अ, हे आपल्याला आवडतंय तर खात्री आहे की प्रेक्षकांना नक्की आवडेल.
हम्म.
कारण आम्ही खूप वेळा आम्ही स्वतःच आमची कामं एन्जॉय करतो. खूप कमी वेळा असं होतं की एखाद
हो, आपल्याला सतत असं वाटतं की अरे यार हे आपण बरं करू शकलो असतो, हे अजून छान होऊ शकलं असतं.
हां.
पण आम्ही चित्रपट बघून त्याच्यातनं इंडिव्हिज्युअल बाहेर येऊन ऑडियन्स म्हणून चित्रपट खूप एन्जॉय केला.
आणि मी म्हणलं तसं तो साधा आहे, सिम्पल आहे, जो ट्रेलरमध्येही तोच प्रॉमिस आहे आणि ते साध्या सिम्प्लिसिटीचीच इतकी मजा येते की आम्ही आज सकाळी उठलो जेव्हा तेव्हाही त्यातल्या काही ट्यून्स गुणगुणत होतो, काही बी जी एम लक्षात होती, काही मुवमेंट्स लक्षात होत्या आणि ही मला वाटतं या चित्रपटाची सगळ्यात जमेची बाजू आहे.
रिलेशनशिप आणि फ्रेंडशिप असं या ट्रेलरमध्ये दिसतंय. तर आत्ता जसं आपण म्हणालो की सगळं बदलत चाललंय, रिलेशनशिप्स बदलत आहेत, फ्रेंडशिप बदलते आहे आणि नात्यांची गोष्ट फार वेगळ्या पद्धतीने चित्रपट माध्यमातून येते आणि प्रभावी माध्यम आहे हे. सो आत्ताच्या एकंदरीत रिलेशनशिप्स आणि फ्रेंडशिपकडे तुम्ही कसं बघतात? प्रत्येकाचंच मला मत जाणून घ्यायला आवडेल.
फ्रेंडशिप, मला वाटतं मैत्रीचं नातं फार कमी असे मित्र किंवा मैत्रिणी असतात जे अगदी लहानपणापासून ते शेवटपर्यंत आपल्याबरोबर राहतात, फार क्वचित. पण मैत्रीचं नातं हे प्रत्येक टप्प्यानुसार बदलतच जातं. शाळेतले मित्र ते तुमचे कॉलेजमध्ये राहत नाहीत, कॉलेजमधले मित्र नंतर तुम्ही कामधंद्याला लागतात, तुम्ही वेगळ्या प्रोफेशन असतात, तिथे वेगळे मित्र होतात, मग कुठेतरी कधीतरी ते येतात. पण ती जी घट्ट मैत्री असते ती सतत एखादीच क्वचितच राहते. सो मला असं वाटतं की नातं बदलणं चुकीचं नाहीच आहे, ते बदलतंच. कुठल्याही तुम्ही ज्या ज्या ठिकाणी जातात नवीन माणसं तयार होतात. फक्त त्यावेळेला जे नातं तुम्ही तयार करता, जी मैत्री तुम्ही बांधता, ती मात्र कुठली बांधावी, कशी बांधावी आणि तो समोरचा मित्र मैत्रीण कशी असावी, ही निवड, तो चॉईस तुमचा असतो. त्यामुळे ते निवडण्याचं एक काय म्हणू आपण, ते तो अलर्टनेस असणं फार गरजेचं आहे, चांगली मैत्री किंवा मैत्री निवडणं. सो नात्याचं किंमत तीच आहे की तुम्ही त्यात एकमेकाकडे कुठल्या अर्थाने बघता, तुमची एकमेकाबद्दलची व्याख्या काय.
रिलेशनशिप किंवा फ्रेंडशिप, मला असं वाटतं की मी पर्सनली असा विचार करतो की मी जे काही नातं निर्माण करतो, मी जी काही मैत्री निर्माण करतो ती मी खूप निखळ करतो. मी कुठली अपेक्षा करत नाही. मुद्दा कसा होतो, जसं ह्यांनी सांगितलं संतोषनी, की आपण काही गोष्टी डोक्यात ठेवून काही गोष्टी करतो. मग ते रिलेशनशिपमध्ये असेल, मैत्रीमध्ये असेल. मुद्दा असा आहे की समोरच्या माणसाला त्याची किती किंमत आहे किंवा समोरचा माणूस किती पर्सेंट त्याला खरं मानतो. मी शंभर टक्के करतोय, त्याच्याकडे शंभर टक्के आहे का नऊ टक्केच आहे हे आपल्याला माहीत नसतं. सो कधी कधी त्याचा त्रास होतो. सो माझं असं झालं की आपण आपल्याकडनं निखळ शंभर टक्के मैत्री करावी. जे खरे आहेत ते कायम आयुष्यभर टिकत राहतील, टिकणार तुमच्याबरोबर शेवटपर्यंत.
नाही, अ- अगदी फिलॉसॉफिकल नाही, पण आपण जन्माला एकटे येतो, आपण आपला शेवटही एकट्यानेच होतो. मग या प्रवासात माणसं जी जोडली जातात, काही वेळा वाईट अनुभव येतात, काही वेळेला चांगले अनुभव येतात आणि मला असं वाटतं की प्रत्येक गोष्ट काही ना काहीतरी शिकवत असते. प्रत्येक गोष्ट ही चांगल्यासाठीच होत असते.
हम्म.
म्हणजे उद्या माझं आणि लोकेशचं भांडण झालं तर तरीसुद्धा काहीतरी चांगलं होणार आहे म्हणून ते झालं असं म्हणूया. उद्या आमचं पुन्हा खूप प्रेम झालं तरीसुद्धा त्यातनं काहीतरी चांगलंच होणार असतं. सो मला असं वाटतं की आयुष्य हे शिकवत असतं आपल्याला प्रत्येक नात्यातनं, प्रत्येक मैत्रीतनं, नवरा बायकोचा असेल, आई-बाबांचा असेल, मित्रांचा असेल, जसं आहे तसं राहावं आणि पुढे जावं.
I think ह्यांनी बऱ्यापैकी सांगितलंय, पण मी सिनेमाशी निगडीत काहीतरी सांगेन जे अ, थोडंफार ट्रेलरमधनं लोकांनी पाहिलंय किंवा गाण्यांमधनं कदाचित लोकांच्या समोर येत असेल. अ, मला असं वाटतं की कुठलंही नातं, मग ते अ, आपल्या पालकांबरोबरचं असू दे, भावंडांबरोबरचं असू दे, मित्रांबरोबरचं असू दे किंवा हजबंड वाईफ, बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड, प्रत्येक नात्यात गंमत ती एक्सपेक्टेशन्समुळेच येते. आपण ज्या वेळेला अपेक्षा करायला लागतो लोकांकडनं आणि त्या पूर्ण होत नाहीत तेव्हा प्रॉब्लेम होतो. सो कुठेतरी अ, कमी अपेक्षा केल्या <laughs> तर त्रास कमी होऊ शकतो आणि जास्त देत राहिलो तर आनंद जास्त मिळू शकतो.
हम्म. नक्कीच.
अ, एवढंच. आणि चौदा जुलैला फिल्म येते.
या.
date Bhet जरी नाव असलं तरी त्या एका डेट पुरती नाही आहे.
हम्म.
त्या एका भेटीसाठी ही मुलगी लंडनला जाते आणि मग तिला काय काय सापडतं स्वतःबद्दल, अ, स्वतःच्या लाईफबद्दल, इतरांच्या लाईफबद्दल, अ, नात्यांबद्दल, ही गंमत आहे.
लाईफ लॉंग डेटसाठी.
आणि म- मला हे नक्कीच शेवटी म्हणायचं आहे की आत्ता ज्या पद्धतीचं कॉन्टेंट आपण बघतोय, ओ टी टीवर असेल किंवा चित्रपटगृहांमध्ये असेल, ते सगळं खूप क्लिष्ट आहे.
हम्म.
अ, त्यात आत्ता सध्या पावसाळा असल्यामुळे सगळं ग्रे आहे, डल आहे. ही फिल्म लाईट, कलरफुल, म्युझिकल आणि जसं तू म्हणालीस ट्रेलरमधनं एक सोलफुल, सूदिंग आहे ना, तसा हा एक दोन तासांचा सगळ्यांचा प्रवास असणार आहे की चित्रपटगृहात गेल्यानंतर छान, मस्त, निखळ, आनंदी होऊन आपण बाहेर पडू.
हम्म.
आणि हे कुठेतरी कमी झालंय.
हम्म.
फक्त आनंद घ्यायला चित्रपट बघायला नक्की या, एवढं मी नक्की सांगेन.
हम्म. date Bhet असं नाव आहे चित्रपटाचं. सो मला जाणून घ्यायला आवडेल तुमची पहिली डेट कोणती होती आणि काय मेमरीज आहेत?
अर्थात अ, प्रत्येकाच्या आयुष्यात कुठे ना कुठेतरी पहिली डेट झालेलीच असते, तशी माझीही झाली आहे. अ, अकरावीला असताना माझी पहिली डेट, माझं पहिलं प्रेम होतं आणि अ, मला अजून आठवते ती पहिली डेट ठाण्यापासून अ, ती तिच्या अ, नातेवाईकांकडे चालली होती, तेव्हा तिला सोडायला तिच्याबरोबर मी गेलो होतो. तो एक तासाचा ट्रेनचा प्रवास ही माझी पहिली डेट होती.
हो,
गाव कळ सांगायला काय हरकत
काढू ना
गाव सांगायला काय हरकत
नाही,
आपण, शोधून काढूया
आहे?
आपण काढूयात.
आता एक तासाचा. हां.
ठाणे ते अमुक अमुक सांगायला काय हरकत आहे?
बाकी काही काम नाही हे करा.
<laughs> खूप अवघड प्रश्न विचारलेस तू, पहिली डेट वगैरे, कारण काय मध्ये बरंच काही पाणी वाहून गेलं असल्यामुळे आणि आता गोष्टी वेगळ्या असल्यामुळे फार काही बोलत नाही.
हम्म.
पण मला आठवतंय ते म्हणजे चैत्रालीबरोबरच जी माझी पहिली डेट होती ती मला आठवते, ज्याच्यामध्ये पहिल्याच भेटीमध्ये मी तिला प्रपोज केलं होतं, तिने होकार दिला होता आणि विदिन आठ दिवसात आमचं लग्न ठरलं होतं. त्याच्यामुळे माझ्यासाठी एक कमाल एक वेगळीच डेट आहे की अरे झालं पण, ठरलं पण लग्न, घरच्यांनी पण होकार दिला, असे एक <laughs> हो, हे साधारण असं होतं की हां खरंच होकार दिला का सगळ्यांनी.
अरे मस्करी मस्करी केली, आता मस्करी केली लगेच काय.
सो पण त्यामुळे मला ती लक्षात आहे खूप आणि आठवणीत आणि छान छान आठवण आहे ती एक.
पहिल्या डेट्स तर खूप होत्या, म्हणजे
आता वेगळी सांगा, मगाशी ती
परत त्याचा
नाही
वेगळी सांगितली होती,
काळ.
नाही नाही चहा पिताना, बुर्जी खाताना, कॉलेजमधल्या वयात जे काही होतं ते.
आता वेगळी सांगा.
अरे बापरे,
पण पहिली ज्याला आपण serious
प्रोडक्शन व्हॅल्यू वाढली.
official official date
serious official date म्हणू शकतो ती क्षितीसोबतच झाली. जेव्हा ॲक्च्युली आपण स्वप्नात बघतो ना, कॅन्डल लाईट डिनर, वाईनचे ग्लासेस, समुद्र शेजारी आहे वगैरे, आणि तेव्हा ॲक्च्युली आमचं ठरलं की आम्ही एकमेकांशी लग्न करायचं आहे त्या डेटला, आणि कसं आणि काय, मग घरी कसं सांगायचं, काय करायचं. आज त्या गोष्टीला अकरा बारा वर्ष झाली. आज मागे फिरून बघताना असं वाटतं की का गेलो मी तिथे,
का केलं आपण?
अच्छा,
का गेलो मी तिथे, म्हणजे वेगळ्या ठिकाणी जाऊ शकलो असतो अशा अर्थाने अशा अर्थाने काय आहे, हा माणूस जो आहे तो लग्नात त्यांनी माझा कान पिळलाय, म्हणजे तो क्षितीचा
तिथे का गेलो? हां.
अच्छा.
भाऊ आहे. सो त्यामुळे काही गोष्टी इथे फार बोलता येत नाहीत, पण ठीक आहे, म्हणजे डेट, ती डेट आपण म्हणूया लक्षात राहणारी आहे.
हम्म.
मी ॲक्चुअली डायरेक्टली माझ्या नवऱ्याबरोबरच म्हणजे
हे तुम्हाला तुला पटतंय हे?
नाही, कारण की <chuckles>
नाही म्हणते
ठीक आहे, तू सांग,
विचार येतात माझ्या मनामध्ये.
पण तो माझा नवरा नव्हता झाला तेव्हा ऑब्व्हियसली.
ते ठरवतील त्यांना काय वाटतं.
आम्ही अ, चॅटवरती बोलत होतो आणि भेटायचं ठरलं. सो मी लंडनला गेले एका चित्रपटाच्या शूटिंगला. वेगळं खर्च करून नव्हते गेले. ही अनया पंडित जात जाते तशी. मी चित्रपटाच्या शूटिंगमध्ये त्यालाही भेटून घेतलं. सो अ, पहिल्या भेटीत ॲक्चुअली अ, तो ब्रिटिश असल्यामुळे किंवा त्याचा तो तिकडचा एक ड्राय ह्युमर असल्यामुळे त्याने मला विचारलं, which is your favourite, which is your popular song?
हम्म.
I said Apsara Ali. त्याला ऑफकोर्स नव्हतं माहिती.
हम्म.
त्याला माझ्याबद्दल काहीच माहीत नव्हतं. तर तो म्हणाला, Apsara Ali, is it like Mohammad Ali boxer?
<chuckles>
So मला कळलं की ह्याच्याशी लग्न करावं, कारण ह्याला आपल्याबद्दल काहीही माहीत नाही आहे, ह्याला आपण फसवू शकतो.
हम्म. ओ.
आज तू शेवटी महाराष्ट्राला खरं सांगून टाकलेलं आहेस.
<chuckles>
वा वा वा,
ठीक आहे, याच्याशी लग्न करण्यात काय प्रॉब्लेम नाही आहे, आपण याला
लग्न कशासाठी?
काही प्रॉब्लेम नाही, याला आपण फसवू शकतो.
फसवू शकतो.
पण हा ट्रेलर खूप मस्त आहे आणि मला असं वाटतं की एक वेगळी वेगळा जॉनर पण स- या समोर येईलच. मला हेमंत ढोमे, तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असता आणि तुम्ही एक रिसेंटली पोस्ट केली होती अ, जी राजकीय घडामोडींवरतीच होती. सो काय वाटतं तुम्हाला, काय सध्या चाललंय आणि तुमच्या मनात काय आहे?
नाही, मला मी सी मी कुठल्याही एका पक्ष संघटनेच्या बाजूनी किंवा कुठल्याही एका नात्याच्या नेत्याच्या बाजूनी बोलणार नाही, पण मी एवढं नक्की म्हणू शकतो की आत्ताचा काळ एवढा डिफिकल्ट आहे की सकाळी उठल्यावर आंघोळीला गेलो तेव्हा उपमुख्यमंत्री कोण आहे, आंघोळ करून आल्यावर उपमुख्यमंत्री कोण आहे,
हम्म.
समजा क्रीम लावताना विरोधी पक्ष नेता बदलला, त्याच्यानंतर चहा चहा पिताना
किंवा लाईट गेली, टीव्ही बंद झाला आणि लाईट आल्यानंतर बदललं, पक्षच बदललं.
म्हणजे विचार करा,
चहा चहा पिताना बिस्किट खाताना चिन्ह ह्याच्याकडे हे होतं, दुपारी जेवायला बसल्यावर अरे ह्याचं चिन्ह गेलं.
म्हणजे परीक्षेला बसलीत मुलं, त्यांचं काय होणार?
काहीही चाललंय, काहीही चाललेलं आहे, काहीही चाललेलं आहे. माझ्या मते आम्ही तरी खूप जवळनं बघत असतो, पण किंवा आम्हाला तरी दोन वेळेच्या जेवणाची भ्रांत नाही आहे सुदैवानी, पण ज्या लोकांना दोन वेळेच्या जेवणाचा प्रश्न आहे त्या सगळ्यांसाठी ही सर्कस चालू आहे. मला असं वाटतं की सामान्य माणसाला हे सगळं न आवडणारं, न पटणारं, न रुजणारं आहे. आमच्यासाठी, या राज्यासाठी तुम्ही काय करताय तर काहीही करत नाही आहात. आम्ही आत्ता इथे बसून हे सरळ उघडपणे सांगू शकतो की तुम्ही सगळे खोटे आहात आणि तुम्ही सगळे स्वतःच्या स्वार्थासाठी हे सगळं करत आहात. सो त्यामुळे
नाही, खऱ्या अर्थाने बघायला गेलं ना तर आपण मतदान करणारे, आपण मतदार आहोत. आपल्याला आणि त्या त्या त्यांच्या त्यांच्या पक्षातल्या तळागाळातला जो कार्यकर्ता आहे, जो त्यांना त्या त्यांच्या नेत्यांना त्यांचा विठ्ठल मानतो, त्या कार्यकर्त्याला आणि आपल्या मतदारांना मला नाही वाटत आता सध्या काही किंमत आहे.
सो विचित्र आहे सगळं, पण ते आपल्या हातात नाही. आपल्या हातात एवढंच आहे की आपण सजग राहून या सगळ्यातनं शिकून पुढच्या वेळेला नेमकं कोणाला मत द्यायचं, पुढच्या वेळेला खरोखर नोटालाच मत द्यायचं का, इथपर्यंत आपण विचार केला पाहिजे सगळ्यांनी मिळून आणि आपल्याला शक्य आहे तेवढी योग्य निवड करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
परत चित्रपटाकडे येऊया. अ, एक वेगळा वेगळी फिल्म आहे, पण मला असं विचारायचं आहे, गाणी खूप छान आहेत. म्हणजे एक गाणं अ, आलंय, ते गाण्यांवरती अ, कसं प्रकारे तुम्ही काम केलं, म्हणजे काही वेगळी अ, काही वेगळा स्टडी होता का? कारण खूप वेगळ्या पद्धतीचं ते गाणं वाटतं आणि ऐकायला पण खूप सुंदर आहे.
अ, सिनेमाच मी म्हट जसं म्हटलं मगाशी, चित्रपट हा खूप वेगळा आणि खूप सरळ, साधा, सिंपल, खूप रोमॅन्टिक सिनेमा आहे हा. त्यामुळे त्याची गाणी करतानासुद्धा डोक्यात अशाच गोष्टी होत्या की त्याची जी ट्यून असेल तीसुद्धा तशाच प्रकारे राहावी की जी तरुणांनासुद्धा आणि तितक्याच मोठ्यांनासुद्धा आवडावी आणि त्यांच्या ती ओठावरती बसेल ट्यून, हे डोक्यामध्ये होतं. त्यामुळे याचे जे म्युझिक डिरेक्टर्स आहेत चिनार आणि महेश, किंवा गायक सगळे जे आहेत, बेला आहे किंवा अश्विनी शेंडेजींनी गाणी लिहिली आहेत. सो आम्ही डिस्कस बसून तेच केलं होतं की अशी गाणी आणि सिम्पल शब्द त्याचे असावेत, त्याची ट्यून इतकी सिम्पल असावी की ती बसेल तोंडावरती आणि ती आपल्याला हवी हवीशी वाटेल. कारण मुळातच सिनेमा हा एक अत्यंत रोमॅन्टिक सिनेमा असल्यामुळे गाण्यांचा फार मोठा त्याला सपोर्ट असतो अशा सिनेमांना. सो मला असं वाटतं की तुम्ही जी गाणी आत्ता ऐकताय ती तशा पद्धतीची आहेत आणि तशी राहावी आहेत. सो खूप विचार करून काही गोष्टी त्याच्यामध्ये केल्या. ह्याच्यामध्ये आणखीन एक गंमत तुम्हाला सिनेमा बघताना जाणवतील की गाणी गाणी तशी गाणी नाही आहेत, ती गाण्यांची प्लेसमेंट जी आहेत ती फार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या सीन्सला येतात. म्हणजे सलग गाणी सिनेमात अजिबात नाही आहेत जशी आपल्याला सलग आपण ऐकतो तशी. पण त्याचं काय कारण आहे हे सिनेमा बघितल्यानंतर कळेल. त्याच्यामुळे ते एक थोडं मोठं चॅलेंज होतं की कारण माझ्या डोक्यात सरळ अडीच मिनिटाचं गाणं सिनेमात दिसतंय आणि ते तर तसं नव्हतं, त्याच्या मागचं काही वेगळी कारणं होती, ती का होती ती मला असं वाटतं सिनेमा बघितल्यानंतर प्रेक्षकांना नक्कीच कळतील.
नक्कीच. date Bhet चौदा जुलैला अ, प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. खूप फ्रेश सिनेमा आहे आणि खूप यंगस्टरला अगदी जवळचा असा सिनेमा आहे, तो आम्ही नक्की बघायला जाणार आहोत.
Thank you.
आणि thank you so much. Zee चोवीस तासकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much, thank you so much, thank you.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee चोवीस तास.